नेमक्या कुठल्या कारणामुळे शिवाजी महाराज, नारायण मूर्ती, अमिताभ बच्चन, चार्ली चॅपलिन आजही irreplaceable आहेत? यांना आदर्श मानत, यांच्या पावलावर पाऊल ठेवत, यांची प्रत्येक ॲक्शन कॉपी करणाऱ्या हजारो लोकांमध्ये आणि यांच्यामध्ये नेमका काय फरक आहे हे समजण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. Success never lies in opportunities, it lies in your mind. आलेल्या परिस्थितीमध्ये आपण मनाचा योग्य वापर कसा करतो आणि त्या परिस्थितीतून मार्ग कसा काढतो यावर आपलं यश अवलंबून असतं. याचं सगळ्यात उत्तम उदाहरण म्हणजे सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी. मनाचं एवढं सुंदर सिक्रेट रामाला वसिष्ठांनी दिलेलं आपल्याला योग वासिष्ठामध्ये वाचायला मिळतं. वेदांत, उपनिषद, महाभारत, रामायण, दासबोध, मनाचे श्लोक यासारखे अनेक ग्रंथ आपल्याला मनाचा योग्य वापर कसा करावा यावर मार्गदर्शन करतात. त्यामध्येच योग वासिष्ठ हे उत्तम उदाहरण. त्याही पलीकडे जाऊन आपण घेतलेल्या डिसिजनची इकोलॉजी टेस्ट करावी आणि मगच डिसिजन घ्यावा हे आपल्याला गीता शिकवते. आपण घेतलेल्या डिसिजनचा आपल्या फ्युचर सेल्फवर, नात्यांवर, कुटुंबावर, समाजावर आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे युनिव्हर्सल प्लॅनिंगवर काय परिणाम पडतो ह्याचा पूर्ण अभ्यास केल्यानंतरच योग्य डिसिजन घ्यावा असं आपल्याला गीता सांगते. आता वेळ आली या सगळ्याकडे पाहायची, आपली दृष्टी बदलायची आणि हे सगळं ज्ञान लहान वयातच मुलांपर्यंत पोचवायची. EnRooterमध्ये.